कोकणातील होळी सण हा गणेश चतुर्थीनंतरचा सर्वात मोठा सण. चाकरमानी कुठेही असेनात ते होळीसाठी गावी पोहोचतात. यावेळी होळी, रंगपंचमी याचबरोबर आतुरता असते ती देवभेटीची. इतर वेळी भक्त देवांच्या भेटीला जातो, मात्र या क्षणी देव स्वतः भक्तांच्या भेटीला घरी येतो. ग्रामस्थ स्वागतासाठी घरे सजवतात आणि आतुरतेने वाट पाहतात. निशाण घरी आल्यावर त्याची मनोभावे पूजा केली जाते. हा क्षण डोळ्यात साठवला जातो व पुढील वर्षाची वाट पाहिली जाते. पाहुयात कणकवली येथील शिगम्यातील ही खास अनोखी परंपरा.
कणकवली गाव चतुर्सीमेमध्ये जे असं आपलं स्वयंभू रवळनाथचे देवस्थान आहे, या देवस्थानाची गावहोळी घातल्यानंतर जे रोमटं असतात पाच दिवस, ती पाच दिवसाची रोमटं ज्या दिवशी जागेवर येतात त्याच्यानंतर आमची शिवकळा काढली जाते. शिवकळा काढून जे आपले असलेले निशांतळी, ही निशांतळी गावहोळीकडे चव्हाट्यावर मांडून घेतली जाते. त्याच्यानंतर ती पूर्ण कणकवली शहरात फिरवली जाते. कणकवली शहरात फिरवताना पहिल्या सुरुवातीला जो आमचा गाव रहाटीचा जो होत असतो, म्हणजे जो नेमून दिलेला असतो, वर्षा आमचा पालटदार असतो, पालट असतो, प्रत्येकाकडे पालट वर्षाने येत असतो प्रत्येक कुटुंबावर, त्याप्रमाणे जो पालटदार असतो त्या पालटदाराकडे पहिल्या दिवशी ते निशाण जातं. तिथून नंतर मग सुरुवात होते. सुरुवात झाल्यानंतर ते निशाण पूर्णपणे कणकवली शहरात जेवढी आमची काही ठिकाण जागा आहेत, म्हणजे जी घरं ठरलेली आहेत, त्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक वाडी वाडीतील प्रत्येक घरामध्ये ते लावलं जातं. हे प्रत्येक वाडीवाडीमध्ये जे निशाण फिरलं जात फिरतं जे जातं त्यावेळी त्या प्रत्येक घरातील माणसं रंगरंगोटी असेल, सारवण असेल किंवा स्वच्छता असेल, ही पूर्ण करून केलेली असते आणि आतुरतेने वाट बघत असतात की आज पूर्ण राहाटी ह्या ह्याच्या मधून जे निशाण तळी जी जाते त्या निशाण तळीमध्ये जे आमचे काय देवाचं नारळ आणि इतर काही शिक्के वगैरे असतात, तो ते त्यातून तो प्रत्येक घरोघरी फिरला जातो. तो प्रत्येक घरोघरी फिरताना ती पूर्णपणे राहाटीच असते अशी आमची म्हणजे आहे समजच आहे. आणि देव राहाटी ही आमची फिरत असते. त्यावेळी ते पूर्णपणे आतुरतेने वाट बघत असतात आणि मुंबईचे चाकरमानी असतील किंवा इतर कोणी असतील ते त्याची आतुरतेने वाट बघून त्याची पूजा अर्चा मनोभावे करत असतात.
दरवर्षी होळीच्या पाचव्या दिवशी निशाण बाहेर पडतं आमच्या गावचं. आज कणकवली सुतारवाडी म्हणजे आमच्या घरी निशाण येऊन गेला आता एक दहा मिनिटापूर्वी. त्याची आम्ही दरवर्षी आतुरतेने वाट बघत असतो येण्याची. ते येण्याच्या आधी पूर्वतयारी म्हणजे रांगोळी, सडा सारवण सगळं, आणि आमचे मुंबईवाले चाकरमाने वगैरे सगळे हजर राहतात तिथे. आणि तो एक आनंदाचा क्षण असतो आमच्यासाठी. त्या क्षणाची आम्ही वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. विधिवत पूजा करून सगळं मा- मानकरी वगैरे जाणते ग्रामस्थ मंडळी सगळे हजर असतात त्या ह्याच्यात.
तातडी आहे म्हणजे हटके गावला.